नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महेश जयराम पालांडे आपला अधिकार या यूट्यूब चॅनलच्या वतीने आपला सर्वांचं स्वागत करतो. आपला या अधिकार या नावातच एक अधिकार म्हणून व्यक्त होतोय. ज्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामधल्या निवडणुका प्रलंबित राहिल्या होत्या, त्या निवडणुका आता लागल्या आहेत. त्याच अनुषंगाने आपल्याकडे एक अधिकार आपला काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न करेन. बांधवांनो, मतदान हा देखील आपला एक अधिकार आहे आणि हा आपला अधिकार बजावताना आपला मतदान करा, मत मात्र विकू नका अशी विनंती करेन. कारण की आपला भारत जो आहे हा लोकशाही देश आहे आणि या लोकशाहीची खरी ताकद जी आहे ना, तो तुमचं मत आहे. त्यामुळे जो मतदान जो आहे ना तो विकू नका. आपण ज्यावेळेला मतदान विकतो ना, त्यावेळी तो मतदार आहे ना हा मौन असतो. याचा अर्थ की तो मतदार त्या लोकप्रतिनिधीला किंवा त्या उमेदवाराला प्रश्न करू शकत नाही. परंतु जो जागरूक असणारा नागरिक, जो पैसे घेत नाही, तो त्या नागरिक मात्र त्या उमेदवाराला प्रश्न उत्तर हे करू शकतो, कारण की तो तुमचा अधिकार आहे. परंतु आता आपण जर पाहिलं तर बरेच जे आहेत ना उमेदवार किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत ते पैसे देऊन तुमचा मत विकत घेतात. ह्याचा अर्थ ते सेवा करत नाही, तर ते सत्ता विकत घेतात. आणि अशा लोकांकडे जर आपण पैसे घेतले ना, तर आपण त्या पैशाने तुमच्या शहरामध्ये किंवा तुमच्या त्या राज्यामध्ये किंवा तुमच्या वॉर्डामध्ये तुम्ही पायाभूत सुविधा, आरोग्याच्या सुविधा, वैद्यकीय सुविधा किंवा हॉस्पिटल्स किंवा शाळा हे उभारू शकत नाही. का? कारण की आपण पैसे घेतो आणि पैसे घेऊन जो व्यक्ती मतदान करतो ना, त्या व्यक्तीचा आवाज हा दबला जातो. कारण की मतदान हा आपला अधिकार आहे, आपला हक्क आहे आणि आपल्या येणाऱ्या पिढीचा हा भविष्य आहे. त्यामुळे मतदान करून किंवा ते पैसे घेऊन आपण मत कोणाला देतोय, आपण आपल्या येणाऱ्या पिढीचा भविष्य हा धोक्यात घालतोय, ही जाणीव तुम्हा आम्हा सर्वांना असली पाहिजे. त्यामुळे एक प्रामाणिक नागरिक म्हणून तुम्ही सजग राहा आणि उत्तम आणि चांगल्या व्यक्तीला जो विकासाची विषय मांडतो, जो विकासाकडे तुम्हाला घेऊन जाणार, अशाच व्यक्तीला तुम्हाला मतदान करायचं आहे. परंतु मतदान करतेवेळी त्यावेळी तुम्ही मतदान केंद्रात जाल, मतदानचा तुमचा अधिकार बजवायला, त्यावेळी मात्र मागच्या वेळेप्रमाणे परिस्थिती नाही आहे. आता एका मतदाराला किमान चार मतदान करायचे आहेत. ह्याचा अर्थ एका वॉर्डमध्ये चार उमेदवार उभे आहेत आणि प्रत्येकी एका मतदाराला चार उमेदवारांना मतदान करायचं आहे. तो जो तुमचा अधिकार जो आहे तुम्ही तो बजवाच. परंतु मतदान करतेवेळी तुमच्या लक्षात जर असं आलं की आत्ता जे व्यक्ती उभे आहेत उमेदवार म्हणून, त्यातले कोणतेही व्यक्ती कामाचे नाही आहेत, म्हणजे ज्यांनी काहीच काम केलं नाही तरी पण ते पुन्हा पुन्हा उभे आहेत आणि अशांना आपण मतदान का करायचा, का त्यांना मतदान करायचा, ही जाणीव तुमच्या मनात आली तर मतदान कोणाला करायचा एक पर्याय म्हणून निवडणूक आयोगाने त्या ई व्ही एम मशीनच्या शेवटला एक नोटाचा पर्याय दिलेला आहे. जर तुम्हाला उभे असलेले एकही उमेदवार पसंत नाही आहेत, त्यांनी काहीच काम केले नाही किंवा ते काम करण्याच्या लायकीचे नाही किंवा ते काम करणार नाही, ही जाणीव जर मतदार म्हणून तुम्हाला आहे तर तुमचं मत मत वाया जाऊ नये म्हणून निवडणूक आयोगाने नोटा एक पर्याय शेवटला दिलेला आहे. त्या नोटा या चिन्हासमोर तुम्हाला बटन दाबायचं आहे आणि तुमचा मतदानाचा तुमचा अधिकार, तुमचा हक्क बजवायचा आहे, जेणेकरून तुमचं मतदान तर होणारच, परंतु चुकीच्या व्यक्तीला मतदान जाणार नाही ही काळजी निवडणूक आयोगाने घेतलेली आहे. त्यामुळे जर आपल्याला असं वाटते की नाही करायचं ह्यांना मतदान, तर नोटा या पर्यायासमोर बटन दाबून आपलं मतदान करा आणि आपला हक्क बजवा. अशाच प्रकारे आपला अधिकार या चॅनलच्या माध्यमातून समाज प्र प्रबोधन व्हिडिओ आम्ही कायम देत असतो आणि असेच काही ना काही विषयावरती आम्ही चर्चा करत असतो. जर तुम्हाला आमचं चॅनल नक्कीच आवडलं असेल तर आमच्या चॅनलला तुम्ही सर्च करा, सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट कमेंट करा अशी मी विनंती करेन, जेणेकरून तुमचे विषय आमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्या नवनवीन विषयावरती आम्हाला व्हिडिओ बनवण्याचा आम्हाला प्रेरणा मिळेल. तुमचाच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.